श्री स्वामी समर्थ. भीती, संकट, नकारात्मकता यांच्यावर प्रभावशाली असे स्वामींचे कवच आज आपण स्वामींच्या सुरक्षा संदेशातून जाणून घेणार आहोत. बाळा, तू एकटा नाहीस, मी आहे आणि मी कोणाचंच वाईट होऊ देणार नाही. हा आत्मविश्वास नेहमीच स्वामी आपल्याला देत असतात. तू भीतीने झोपतोस, पण मी तुझ्या उशाशी बसलेलाच आहे. फक्त माझं नाव घे, असं देखील स्वामी आपल्याला नेहमी आधाराने सांगत असतात. जे तुझ्यावर जळतात त्यांचे पाप मी स्वतः झेलतो, तू मात्र शांत राहा, काळजी करू नकोस, असा आत्मविश्वास देखील स्वामी आपल्याला नेहमी देत असतात. तुला त्रास देणाऱ्या प्रत्येक विचारामागे मी उभा आहे, मग तू कशाला घाबरतोस? ते विचार वाईट असो किंवा चांगले, ते मी झेलणारच आहे. एक पाऊल पुढे टाक, संकटांचं सावट मी आधीच बाजूला केलं आहे, त्यामुळे तू घाबरू नकोस. संकटांशी लढण्याची तयारी ठेव. भय नाही बाळा, मी तुझ्या काळजात राहतो आणि तेथे कोणीही पोचू शकत नाही, कोणाचीही हिंमत नाही तेथे येण्याची. रात्रीच्या काळोखात तू झोपत असतोस, पण मी मात्र तुला पहारा देत असतो, त्याच्यामुळे काळजी करू नकोस. ज्या क्षणी तू स्वामी समर्थ म्हटलं त्या क्षणी मी तुझ्यासाठी धावत आलो आहे. तुझी काळजी आता माझी काळजी आहे. जगात लाख शत्रू असले तरी मी एकटा तुझ्या पाठीशी पुरेसा आहे तुझ्या संकटांना तोंड देण्यासाठी. कोणी काहीही बोलू दे, माझा एक आशीर्वाद हाच तुझ्यासाठी संरक्षण कवच आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. फक्त माझ्या डोळ्यात बघ, आत्मविश्वास बाळग, तुला काहीही होणार नाही हे मी तुला वचन देतो. भीती ठेवू नकोस, निशंक राहा. घरात माझी प्रतिमा आहे ना तुझ्या, मग भीतीचं कारणच उरत नाही. तुझी वास्तू ही आता माझी वास्तू आहे, त्यामुळे काळजी करू नकोस. तुझ्या विरोधात उठलेली प्रत्येक संकटांची तलवार ही मी मोडून टाकणार आहे, त्याच्यामुळे तू काळजी करू नकोस, मी आहे ना. तुझ्या आयुष्याचे नियंत्रण आता माझ्या हातात आहे, त्यामुळे तू निशंक हो. तुझ्या मनाला तू शांत ठेव. कोणताही जादूटोणा, कोणतीही जादू, वाईट दृष्टशक्ती काहीही करू शकणार नाही माझ्या भक्तांवर, जो भक्त मनापासून माझी सेवा करतो. तुझं रक्षण करणं हीच तर माझी जबाबदारी आहे आणि ती मात्र मी निभावणार आहे, हे नेहमी लक्षात असू दे. मी ते निभावतो देखील आहे. भीती वाटत असेल तर माझं namsmaran कर, मी तुझ्या समोरच येऊन उभा असेल, तुझ्या आजूबाजूलाच असेल. तुला झोप लागत नाही तर माझे नाम जप, मी तुझ्या बाजूला येऊन बसेल. काळजी करू नकोस, भीतीला दूर ठेव.
तुला वाईट वाटत असेल, वाईट स्वप्न पडत असतील तर माझे नाव घेऊन झोप. मी तुझ्या स्वप्नात येईल, वाईट संकटांचा विनाश करेल. तुझ्यावर नजर ठेवणाऱ्या डोळ्यांवर मी झापडं घालतो, हे नेहमी लक्षात ठेव. अशा डोळ्यांना तुझ्यापासून लांब ठेवायचं कर्म हे मी करत असतो. माझे स्मरण तुझ्या घराला एका कवचासारखे आहे, संरक्षण कवच जे तुझ्या कुटुंबाचं अपघातापासून देखील संरक्षण करते, अपघातापासून त्याला दूर ठेवते. माझा भक्त हा कधीच घाबरत नाही, तो धैर्यवान आहे, कारण त्याला माहीत आहे की मी त्याच्या पाठीशी सदैव उभा आहे म्हणून. तुला मारण्याचा विचार करणारा हा आधीच स्वतःच्या वाईट कृतीने नष्ट होतो. मी त्याला कोणालाही सोडत नसतो. फक्त एकदा म्हण श्री स्वामी समर्थ आणि भीतीला मार्ग दाखव. भीती ही मनात असते, भीतीला निशंक बनव. तू जेव्हा माझे स्मरण करतोस तेव्हा मी तुझा आत्मा, शरीर या सर्वांना सुरक्षित ठेवतो, या सर्वांची काळजी घेतो. तुझं डोकं शांत ठेव. तुझं डोकं जर शांत नसेल तर तू माझं स्मरण कर. हेच तुझ्या शांततेचं, शांत मनाचं औषध आहे. भविष्यात काय होईल याची चिंता तू आज करू नकोस, कारण मी तुझ्या प्रत्येक उद्याची तयारी करतोय हे नेहमी लक्षात असू दे. तुझ्या मनातील प्रत्येक भीती मला जाणवते, म्हणून मी तुला कधीही एकटं सोडत नाही. सदैव तुझ्या आजूबाजूला असतो. तुझ्या आयुष्याचे पान मी स्वतः लिहितो आहे, त्यामुळे काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जगात सर्व काही हरवलेलं वाटत असेल, एकटं वाटत असेल तरी माझं नाव हे तुझ्यासाठी नेहमीच शिल्लक असेल. त्यामुळे सदैव मुखी श्री स्वामी समर्थ राहू दे. भीतीने पाय जर थरथरत असतील तर namsmaran कर, पायांमध्ये बळ येईल, चालण्याची शक्ती मिळेल. मी तुझ्या प्रत्येक श्वासात सामावलेलो आहे हे नेहमी लक्षात असू दे. तुझ्या प्रत्येक श्वासावर आता माझा हक्क आहे. जग तुला वळवेल, पण मी मात्र तुला सावरणार आहे आणि मी तो तुला सावरतोही आहे. माझे नाव जपणे म्हणजे तुझ्या संरक्षणाचे, संपूर्ण कुटुंबाचे रक्षणाचे यंत्र चालू ठेवणे असे आहे. कोणतेही कट कारस्थानं मी तुला लागू देत नाही. या सर्व वाईट कृत्यांपासून मी तुला दूर ठेवणार आहे. मी तुला दूर ठेवत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. अशक्य ही शक्य करतील ते आहेत आपले स्वामी. अशक्य ही शक्य करतील ते आहेत आपले स्वामी. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, असे आपले श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. पुन्हा अशाच व्हिडिओसोबत लवकरच भेटूया. धन्यवाद.